मुंबई गारगाई धरण प्रकल्पाला मान्यता दिल्याने कांदिवलीत भाजपकडून धन्यवाद देवाभाऊ स्वाक्षरी मोहीम. मुंबईच्या वाढत्या लोकसंख्येला पाणीपुरवठा करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या गारगाई धरण महाविकास आघाडीने पर्यावरणाच्या नावाखाली रद्द केले होते. विधिमंडळ अधिवेशनादरम्यान मी वेळोवेळी यासंदर्भात मुद्दे उपस्थित केले आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गारगाई धरण प्रकल्पास हिरवा कंदील दिला. देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीच जनहिताचे निर्णय घेतले आहेत. आता महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्र थांबणार नाही. गारगाई धरणाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद दिले. म्हणून प्रकल्पाला दिलेल्या मान्यतेबद्दल आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ ही स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे, असे यावेळी भाजप आमदार अतुल भातखळकर म्हणाले.
गारगाई धरण ज्याच्यामुळे मुंबईकरांची पुढची 25 वर्षाची पाण्याची तहान भागणार आहे आणि ज्या धरणाचा प्रकल्प हा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आदित्य ठाकरेंनी रद्द केला होता, त्या प्रकल्पाला अंतिम मान्यता काल माननीय देवेंद्रजींच्या सरकारने दिली आणि त्यामुळे मुंबईकरांची सर्वात मोठी समस्या, ज्या प्रकल्पामुळे मुंबईकरांना रोज 11 कोटी 62 लाख काही हजार गॅलन पाणी हे रोज मिळणार आहे, त्या प्रकल्पाच्या मान्यतेबद्दल आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी चालू केलेली आहे. कारण या मुंबई शहराचे प्रश्न, मग ते मेट्रोचे असतील, झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून झोपडपट्टीवासियांना पक्कं घर देण्याचं असेल किंवा आजचा गारगाई धरण हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या याला अंतिम परवानगी देणं असेल, हे सर्व कामं कोणी केली असतील तर ती माननीय देवेंद्रजींनी केली आहेत आणि म्हणून ही स्वाक्षरी मोहिमेला आज आम्ही धन्यवाद देवा भाऊ अशा पद्धतीने प्रारंभ केला आहे. मी सांगितलं आपल्याला, 11 कोटी 62 लाख काही हजार गॅलन पाणी हे प्रतिदिन गारगाई धरणामुळे आपल्याला मिळणार आहे मुंबईकरांना आणि त्याच्यामुळे मुंबईकरांचा पुढचा 25 वर्षाचा पाण्याचा प्रश्न या गारगाई धरणामुळे संपणार आहे.
सर, आपण आरोप करताय आदित्य ठाकरेवर, दुसरीकडे उबाठाचे नेते मोर्चेवर हल्ला मोर्चा करत आहेत, त्याच्याबद्दल?
हा ढोंगीपणा आहे की एकीकडे गारगाई धरण ज्याच्यामुळे मुंबईकरांची पाण्याची तहान भागणार आहे तो प्रकल्प रद्द करायचा, तो चालू केला त्याला विरोध करायचा आणि एकीकडे पाण्याच्या नावावर मोर्चे काढायचे, हा शुद्ध दुटप्पीपणा आहे, ढोंगीपणा आहे. हा ढोंगीपणा ओळखण्या इतकी महाराष्ट्राची आणि मुंबईची जनता ही सुज्ञ आहे, एवढंच मी त्यांना सांगेन.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे अशी माहिती समोर.
आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आणि
महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरे यांना नाकारलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र हिताच्या नावाखाली जरी त्यांनी अशा प्रकारच्या काही गप्पा केल्या असल्या तरी जनता त्यांना ओळखू नये. त्यांनी 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची पुरती बर्बादी केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताकरता नाही तर स्वतःच्या संपत चाललेल्या पक्षाला काही पुनर्जीवन होईल अशाकरता अशा पद्धतीची ते भाषा करतायत. पण हे न समजण्या इतकी महाराष्ट्राची जनता दुधखुळी नाही आहे.
जर एकत्र आले तर महायुतीवर
महायुतीवर काडीत काही परिणाम होणार नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र होतेच. त्यांनी काय दिवे लावले? आणि त्यामुळे महाराष्ट्राचे हित माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार सक्षमपणे आणि माननीय मोदीजींच्या आशीर्वादानुसार महाराष्ट्राचं हित आम्ही पूर्णपणे त्याची काळजी घेतोय. आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता मुंबई थांबणार नाही. विकास हा चौबाजूने चौफेर हा होतोय आणि तो होत राहील.